गोष्ट तुम्ही उमेश पाटलांचं योगदान म्हणताय, तालुक्याला विचारा. तालुक्याच्या समाजकारणात, राजकारणात, जडणघडणीत, विकासात किंवा तालुक्याच्या उद्योग व्यवसायात उमेश पाटलांचं योगदान काय? दोन हजार सतराला ते तालुक्याच्या राजकारणात आलेत. फक्त भाषणात जाऊन राजन पाटलांची दहशत आहे, राजन पाटलांची गुंडगिरी आहे म्हणून बांगड्या वाजवणं ह्याला विरोध म्हणत नाहीत. हे बोलगेवडेपणा आहे. जनता यांना ओळखू नाही, हे पोपटपंची करतात, हे भाषण वेडे झालेली माणसं आहेत. ह्यांना तुम्ही कुठेही जरी बोलला ना, हातवारे करणं, मग हे करणं आणि मोठ्या मोठ्यानं ओरडून करणं, हे बोलगेवडेपणा असतो. हा कडवा विरोधक नसतो. त्या मुलूक मैदानी तोपेला मला एकच सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही नुसती फक्त भाषणं करता, तुम्हाला कसं काय ते आठवलं? का आठवलं? त्यांना माहिती आहे ना की गायकवाड देशमुखांचं योगदान आहे ह्या तालुक्याला, त्यांचं श्रेय तर कमीत कमी घ्या, श्रेय वेडे ती. त्यामुळे आमच्या आमच्या बलिदानाचं सुद्धा श्रेय घ्यायला बघायला एवढी नीच प्रवृत्ती यांची. आम्ही ते देखील सहन केलं. आम्ही दिवस रात्र पळलो, राजू खरेंना निवडून आणलं. आणि राजू खरेंना निवडून आणण्यात जर सगळ्यात जाहीर होईपर्यंत त्यांना माहित नाही, मग यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मागत तळवे चाटत फिरतेत कशाला? दीपक मेंबर यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी वेगवेगळी आंदोलन चालत राहिली. आम्ही स्वतः उपोषण केलं. आम्ही जर बी टीम असतो तर अनगरवाल्यांच्या विरोधातल्या विषयावर आम्ही तो एवढा मोठा लढा उभाच केला नसता. आहे अजून जिल्हा परिषद आहे. उमेश पाटील शहरात जेवढी लुडबुड करायला लागलेत ना की आम्हाला बी टीम म्हणणं किंवा आमचं नेतृत्व राजन पाटलाला मॅनेज, राजन पाटलाला मॅनेज तुम्ही आहे. आणि आता त्यांच्या स्वतः पक्ष नेतृत्वाने ही दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा तर गाडीखालचं कुत्रं म्हणले होते काय, तरीही ते कुत्रं गाडीतच बसलं. मग एवढा स्वाभिमान शून्य असणारी व्यक्ती आहे ती. आणि आता तर अजून भरसभेत अक्कल काढली अजितदादांनी. ही जनतेला कळायला पाहिजे.
मोहोळ शहर म्हटलं की पहिल्यांदा शिवसेना पक्ष नाव समोर येतं, ते आजही
नाही करू, पण आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून हेच मानतोय. आज उमेश पाटील जे स्टेजवरून बोलतोय ना, ती मी वयाच्या बाराव्या वर्षापासून बोलतोय. जनता पूर्ण पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष.
आपल्यासोबत बातचीत करण्यासाठी उद्धव ठाकरे गटाचे युवा सेना राज्य विस्तारक आणि मोहोळ शहराचे उमेदवार असलेले शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महेश भाईजी देशमुख आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, कशा पद्धतीने आता उद्धव ठाकरे गटाची आता एकंदरीत आता परिस्थिती काय आहे मोहोळ शहरामध्ये?
हे बघा, मोहोळ शहराच्या निवडणूक जेव्हापासून चालू झाली, जाहीर झाली, त्याच्या अगोदरपासूनच मोहोळ शहरातल्या नागरिकांचा आणि मतदारांचा हा पाठिंबा कायमच आमच्यासोबत राहिलेला आहे. मागच्या वेळेस पण आमचे उमेदवार सहा निवडून आले, इतरांचे एक दोन एक दोन आले होते, परंतु आमचे काही उमेदवार एक दोन मतांना, एक पाच मतांना आणि एक नऊ मतांना गेला होता. त्यामुळं आम्ही सत्तेपासून बाजूला राहिलो होतो. आणि गेल्या नऊ वर्षात मागच्या कारभाऱ्यांचा कारभार अख्ख्या मोहोळ शहरानं पाहिलेला आहे. एवढा गचाळ आणि गलथान कारभार या अगोदर मोहोळ शहराच्या प्रशासनानं कुणीच केलेला नाही. अनेकांच्या सत्ता आल्या गेल्या, परंतु एवढा ह्या नऊ वर्षासारखा घाण आणि घाणेरडा कारभार कधीच कुणी तिथं सत्तेवर आलेल्या पार्टीने केलेला नाही.
खरं तर प्रामुख्याने रस्ता असेल, पाणी असेल, अनेक नागरिक आता आम्हाला बोलून दाखवले की रस्त्याची देखील सुविधा आम्हाला दिली गेली नाहीत, पाण्याची देखील सुविधा मिळाली नाहीत. मग नेमकं काय नेमकं आता आता देखील तेच विजन घेऊन पुढे घेऊन आलेले आहेत.
बरोबर आहे. गेल्या निवडणुकीत ज्यांना मोहोळ शहरानं सत्तेपासून बाजूला ठेवलं होतं त्या अशा दोन्ही पार्ट्या म्हणजे रमेश बारसकर आणि राजन पाटील एक होऊन सत्तेवर आले आणि त्यांच्या हातात कारभार गेल्यानंतर त्यांनी त्यांच्या त्यांच्या निवडून आलेल्या वार्डात सुद्धा त्या सुविधा दिलेल्या नाहीत. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं तर कुठली कामगिरी काय केलेलीच नाही अशी भरीव, परंतु त्यांचे त्यांचे निवडून आलेले वार्डसुद्धा त्यांनी व्यवस्थित सांभाळले नाहीत. तुम्ही जसं म्हणता की पाण्याचे प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, आत्ता तुम्ही माझ्याकडे येताना ज्या रस्त्यावरून आलात तो रस्ता रमेश बारसकरांनीच केलेला आहे. तो रस्ता डी पी त्रिपाठी नावाच्या राष्ट्रवादीच्या राज्यसभेच्या खासदारांच्या फंडातून आणलेला आहे, विजयदादा मोहिते पाटलाच्या निधीच्या पत्रावर. परंतु त्यांनी नेहमी सगळ्यांना सांगितलं की आम्ही स्वखर्चातून रस्ता केला आहे. एक कोटी रुपये निधी आणलेला आहे, एक कोटीचा रस्ता आहे का तो? आणि त्या रस्त्याची आज परिस्थिती काय आहे पहा. दोन तीन नेत्यांना दुसरं काही जमलेलं नाही. कुणी काही जरी काम केलं ना, त्यांनी मी चांगलं काम झालं की आम्ही केलं आणि वाईट केलं की दुसऱ्यांनी केलं, ही त्यांची पहिल्यापासूनची एक सवय आहे. शहरातल्या जनतेला वेड्यात काढूनच त्यांनी मागच्या वेळेस पण निवडणूक लढली, राजन पाटलांच्या विरोधातच काम केलं आणि निवडून आल्यानंतर नगराध्यक्ष होण्यासाठी मात्र त्यांनी सगळ्यांना एकत्र त्यांच्या पाया पडूनच नगराध्यक्ष झाले. अशी परिस्थिती ह्या मोहोळ शहरानं पाहिलेली आहे. आणि एवढा गलथान कारभार झाल्यामुळं मोहोळ शहरातली जनता एवढी त्रस्त झालेली आहे की मोहोळ शहराच्या जनतेचं आज स्पष्ट मत आहे की मागच्या वेळेस पण आम्ही तुम्हालाच बहुमत दिलं होतं, म्हणजे शिवसेनेलाच, पण हे अतृप्त आत्मे अतृप्त आत्मे सत्तेला हपापलेली लोक एकत्र आली, त्यांचा स्वाभिमान, त्यांचा पक्षनिष्ठा सगळी सोडून आणि ऐका की एकत्र आली आणि सत्ता ताब्यात घेतली.
खरं तर आपण त्याही मुद्द्यावर आपण येऊया. हां,
त्या सत्तेनं काही केलेलं नाही, त्यामुळे जनतेमध्ये प्रचंड रोष आहे आणि जनता पूर्ण पूर्णपणे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आणि दीपक मेंबर गायकवाड, गणेशदादा वानकर असतील, सीमाताई पाटील असतील यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, आमच्या सर्व सहकाऱ्यांवर विश्वास ठेवून पुन्हा एकदा मशालीला पूर्णपणे बहुमत देणारा ह्यात माझ्या मनात शंका नाही.
खरं तर आता आपण उद्धव ठाकरे गटाच्या नगरसेवक उमेदवार आहात, काय नेमकं व्हिजन असणार आहे या मोहोळ शहरासाठी आपल्या एकंदरीत?
हे बघा, मोहोळ शहराच्या सगळ्यात महत्त्वाच्या काय गोष्टी आहेत की मूलभूत सुविधा ह्या शहराला पाहिजेत. नागरिकांचे प्रश्न बा बाकीच्या काही गोष्टी लय महत्त्वाच्या नसतात, पण मूलभूत ज्या सोयीसुविधा आहेत त्या सोयीसुविधा शंभर टक्के आम्ही पूर्ण करणार. प्र प्रत्येक प्रभागात स्वच्छता असणं गरजेचं. आज तुम्ही शहरात बघा, घाणीचं प्रचंड साम्राज्य आहे, कधीही घंटागाड्या वेळेवर जात नाहीत, गटर काढण्याचं काम वेळेवर होत नाही, अनेक ठिकाणी गटारी तुंबून लहान मुलं शाळेला जाताना त्यातून जातात. असे प्रभाग ह्यांचे निवडून आलेले प्रभाग आहेत. आणि दुसरी गोष्ट, लहान मुलांसाठी बालोद्यान जे सीमाताई पाटील सरपंच असताना एवढं स्वच्छ आणि सुंदर पारदर्शक कारभार करून अख्ख्या मोहोळ शहरात चांगलं काम झालं होतं, तसं काम परत कधी त्यांच्याकडनं झालेलं नाही. आज ते आम्हाला नाव ठेवतात की एवढे वर्ष तुमच्याकडे सत्ता होती. अहो, त्या सत्तेत गेल्या पंचवार्षिकला तर तुम्ही स्वतः नगराध्यक्ष होता, आमदार तुमचे होते, सत्ता तुमची होती, तरी तुम्ही एक ही गोष्ट चांगल्या प्रकारे अशी ठळक कुठली केलेली नाही. फक्त हायमास बसवलेत, काय काय हायमास तर अक्कलकोटवरून ते खांब सेकंड म्हणजे भंगारातले खांब आणून गारवा हॉटेलवर रंग लावून ते खांब तिथं खांब उभा केले लाईटीचे आणि त्याची बिलं रमेश बारसकरांनी काढलेली आहेत. असे सगळे घोटाळ्याचीच कामं त्यांनी केलेली आहेत. त्यांनी रस्ते केलेले आहेत, त्यात घोटाळा आहे, लाईटच्या पोलमध्ये घाट घोटाळा आहे, पाईपलाईनीच्या कामात घोटाळा आहे. एवढे म्हणजे चुकीची कामं त्यांनी रमेश बारसकरांनी केलेली आहेत. आणि आम्ही शहरात आरोग्य व्यवस्था सुधारण्यासाठी, स्वच्छताची व्यवस्था सुधारण्यासाठी, पाण्याची व्यवस्था पूर्णपणे सुधारण्यासाठी आणि लहान मुलांना उद्यान असेल, लहान मुलांच्या मनोरंजनासाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी नाना नानी पार्कसारख्या गोष्टी असतील, तरुण पोरांना व्यायाम करण्यासाठी ओपन जिमच्या संकल्पना असतील, अशा सगळ्या गोष्टी आम्ही आमच्या माध्यमातून आमच्या ताकदीवर आम्ही करून देणार हा शब्द आम्ही आज घेऊन नागरिकांसमोर जातोय.
खरं तर मोहोळ शहर म्हटलं की पहिल्यांदा शिवसेना पक्ष नाव समोर येतं, ते आजही जिवंत असल्याचं देखील ठेवलं गेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आपणाला आता विरोधकाकडून ही शिवसेना आता बी टीम असल्याचं देखील, कोणाच तरी बी टीम असल्याचं देखील बोललं जातंय.
हे बघा काय आहे, जेव्हा एखाद्याला पराभूत करता येत नाही किंवा एखाद्यावर त्याच्या कामाबद्दल टीकाच करता येत नाही तर त्यावेळेस असल्या गोष्टी नेहमीच करतात. गेल्या वेळेस देखील रमेश बारसकरांनी एक मोहोळ शहर विकास आघाडी म्हणून आघाडी काढली, पॅनल उभा केला, त्यांना पूर्णपणे उमेदवार मिळाले नव्हते तरी पण त्यांनी पॅनल उभा केला. राजन पाटलांवर आणि शिवसेनेवर टीका केली की हे मिली मिलीभगत आहे म्हणून, म्हणजे मिलीभगत म्हणून मतं मागितली लोकांनी, तिसरा पर्याय म्हणून एक विचार त्यांचा केला होता गेल्या वेळेस, परंतु लोकांचा भ्रम निराश कधी झाला जेव्हा स्वतः रमेश बारसकर राजन पाटलांच्या पाया पडून राजन पाटलांच्या पाया पडून लोटांगण घालून नगराध्यक्ष झाले, त्यावेळेस दूध का दूध पाणी पाणी झालं हो. त्याच वेळेस त्यांनी जी भूमिका मांडलेली ती उघडी पडली ना की बी टीम पहिल्यापासून राजन पाटलांची बी टीम कधी कोण आहे हे लोकांना सिद्ध झालं. कारण ज्या वेळेस राजन पाटलाचा पराभव व्हायला येतो का नाही त्यावेळेस राजन पाटील विरोधकांमध्ये फूट पाडून दुफळी निर्माण करून मताचं विभाजन करण्याचा प्रयत्न करतात. आणि गेल्या वेळेस सुद्धा रमेश बारसकरांना हाताला धरून त्यांनी तेच केलं होतं, आज देखील रमेश बारसकरांनाच हाताला धरून त्यांनी केलेलं आहे. खरी राजन पाटलांची बी टीम जर कोण असेल ना तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या विरोधात जे कोण काम करतंय का ते सगळेच्या सगळे राजन पाटलांचेच माणसं आहेत, ती सगळीच्या सगळी राजन पाटलांची बी टीम आहे. ह्याचा अर्थ असाच की रमेश बारसकर स्वतः राजन पाटलांची बी टीम आहेत.
तसं पाहिलं गेलं तर मोहोळ शहराचे एक मुलूक मैदान तोप ज्यांना राष्ट्रवादीचे ओळखले जातात की उमेश पाटील यांना, त्याच उमेश पाटील यांचे किती नगरसेवक पदासाठी उमेदवार उभे राहिलेले आहेत किंवा राष्ट्रवादी पक्षातले काय उमेदवार आहेत का इथे?
हे बघा कसं आहे, मुलूक मैदानी तोप कुणाला म्हटलं जातं? जो फक्त बोल घेवडेपणा करतो तो मुलूक मैदानी तोप नसते, कळलं? तो फक्त एक साऊंडचा आवाज असतो. मुलूक मैदानी तोप कर कोण असतं? जो विरोधकांवर बोलतो देखील आणि विरोधकाच्या चुकीच्या गोष्टीच्या विरोधात काम करतो आणि जनतेच्या बाजूनं काम करतो. बरं, त्या मुलूक मैदानी तोफेला मला एकच सांगायचं आहे की बाबांनो, तुम्ही निस्ती फक्त भाषणं करता. तुम्ही आज म्हणता की राजन पाटलांची दहशत आहे, राजन पाटलांची गुंडगिरी आहे, सगळे चला तुमचं एक मान्य करू, पण आम्ही गेल्या चाळीस वर्षापासून हेच मानतोय. आज उमेश पाटील जे स्टेजवरून बोलतोय ना, ती मी वयाच्या बाराव्या वर्षापासून बोलतोय. मी राजन पाटलाच्या विरोधात जे बोलतोय, आत्ता उमेश पाटील गेल्या पाच वर्षात बोलायला लागलेत. माझ्या वडिलांनी राजन पाटलाच्या विरोधात तेवढ्या ताकदीने काम केलं. आदरणीय दीपक मेंबरचं पूर्ण आयुष्य राजन पाटलांच्या विरोधात, त्यांच्या चुकीच्या धोरणांच्या विरोधातच गेलेलं आहे. आणि मोहोळ शहराच्या जनतेनं सगळ्यांनी हे पाहिलेलं आहे की राजन पाटलांची मग ती गुंडगिरी असू द्या, एकाधिकारशाही असू द्या, हुकुमशाही असू द्या, ह्याच्या विरोधात आजपर्यंत कोण निकरानं आणि निष्ठेनं लढले तर ती आमची शिवसेना लढली आहे. आमच्या शिवसैनिकाचे पाच सहा खून झालेले आहेत, आमच्यावर हल्ला आहे, माझ्या वडिलांवर हल्ला आहे, आमच्या पंडित भाऊचा मर्डर आहे, त्यांच्यावर साधा एक खडा तरी पडलेला आहे का उमेश पाटलांवर, रमेश बारसकरांवर? अनगरवाल्यांकडून कधी काय झालेलं आहे का? साधी त्यांच्यावर एनसी नाही, आमच्यावर आठ आठ केसेस झालेले आहेत, आम्ही जेल भोगलेली. ही ही ह्याला म्हणतात कडवा विरोध. फक्त भाषणात जाऊन राजन पाटलांची दहशत आहे, राजन पाटलांची गुंडगिरी आहे म्हणून बांगड्या वाजवणं ह्याला विरोध म्हणत नाहीत. हे बोलघेवडेपणा आहे, जनता ह्यांना ओळखून आहे. हे पोपटपंची करतात, हे भाषण वेडे झालेली माणसं आहेत. ह्यांना तुम्ही कुठेही जरी बोलला ना, हातवारे करणं, मग हे करणं आणि मोठ्या मोठ्यानं ओरडून करणं, हे बोलघेवडेपणा असतो. हा कडवा विरोधक नसतो. कडवा विरोधक चार लोकांची कामं करून विरोधातली चार माणसं, चार मतदार आपल्या बाजूनं करतो, तो कडवा विरोधक असतो. आम्ही त्यांच्या धोरणांच्या विरोधात काम करत आलोय आणि आयुष्यभर आम्ही राजन पाटलांचे विरोधकच राहणार. मोहोळ शहरात लढाई आमची आमच्या विरोधातल्या सगळ्यांची आहे, पण आमचा आयुष्यभर विरोधक जर कोण राहणार तर राजन पाटील राहणार. राजन पाटलांचे विरोधक कोण राहणार तर ते आम्हीच राहणार.
खरं तर मग उमेश पाटील यांचं नेमकं कार्य काय मोहोळ शहरामध्ये किंवा तालुक्यामध्ये आहे कार्य?
आता ते जनतेलाच विचारा ना, मोहोळ तालुक्याच्या राजकारणात सम
विरोधक जरी असलं किंवा त्यांच्यासोबत आपण काम केलं देखील पका आलेला आहे, बचाव संघर्षाच्या माध्यमातून एकत्रित होता आपण.
बरं झालं तुम्ही आज चांगला प्रश्न विचारला. मोहोळ तालुक्याच्या अनगर अप्पर तहसील कार्यालयाच्या प्रश्नावर ज्या वेळेस विरोधकांची बैठक झाली, ती बैठक आयोजित केली आदरणीय दीपक मेंबर यांच्या नेतृत्वाखाली. दीपक मेंबरनी सगळ्यांना फोन करून सगळ्यांना एकत्र आणण्याचं काम केलं. ते आंदोलन टोटली दीपक मेंबर यांच्या मार्गदर्शनाखालीच चाललं. दीपक मेंबर यांच्या मार्गदर्शनाखाली सगळी वेगवेगळी आंदोलन चालत राहिली. आम्ही स्वतः उपोषण केलं. आम्ही जर बी टीम असतो तर अनगरवाल्यांच्या विरोधातल्या विषयावर आम्ही तो एवढा मोठा लढा उभाच केला नसता. हे यायचे, बसायचे, फोटो काढायचे आणि जायचे. रमेश बारसकरांनी फक्त एक बैलगाडी मोर्चा का ट्रॅक्टर मोर्चा काढला ना, तेवढंच योगदान. तो पण अर्ध्यावर सोडला. मुंबईला जो ट्रॅक्टर मोर्चा काढला, लो पराग हॉटेलपर्यंत सोडला ना त्यांनी. त्यांनी प्रशासनाला बेले, प्रशासनाला बेले का राजन पाटलाला बेले? तो त्या आंदोलनात, त्या ट्रॅक्टर मोर्चात आम्ही स्वतः होतो. जर त्यांना विरोधच करायचा होता तर लाट्या काट्या खायची आमची तयारी होती, गोळ्या खायची तयारी होती पोलिसांची, आमच्यावर गुन्हे दाखल झालेच ना. मग तो मोर्चा त्यांनी मध्यम का सोडला? नेतृत्व त्या मोर्चात त्यांनी केलं होतं. शेवटच्या टप्प्यात रमेश बारसकरांनी त्यात एंट्री केली. दुसरी गोष्ट, तुम्ही उमेश पाटलांचं योगदान म्हणताय, तालुक्याला विचारा. तालुक्याच्या समाजकारणात, राजकारणात, जडणघडणीत, विकासात किंवा तालुक्याच्या उद्योग व्यवसायात उमेश पाटलांचं योगदान काय आहे?
दोन हजार सतराला ते तालुक्याच्या राजकारणात आलेत. दोन हजार सतराला आले तेव्हा पण राजन पाटलांच्या पायावर दंडवत घेऊन त्यांचे सगळे पाहुणे रावळे कोण नातेवाईक राजन पाटलांच्या पायावर पडून शेवटी राजन पाटलांच्या पाया पडून निवडून आलात ना तुम्ही. तुमचं योगदान काय आहे मोहोळ तालुक्याच्या विकासात? आज दोन तीन वर्षानंतर लगेच तुम्ही राजन पाटलावर टांग टाकली, उद्या मोहोळ शहरावर टांग टाकायला काय कमी पडणार आहे, तालुक्यावर टांग टाकायला काय कमी करणार आहे? तुमचा इतिहास पाहता तुम्ही कोणाचेच नाहीत, तुम्हाला फक्त आमदारकीचं डोहाळं लागलेलं आहे आणि तुम्ही त्या तालावरच तुम्ही त्या वातावरणातच फक्त सगळं करताय. आज देखील मोहोळ शहराच्या राजकारणात तसं उमेश पाटलांनी हस्तक्षेप करण्याचं काय कारण नव्हतं. त्यांना एक तर उमेदवार उभा करता आला का?
याबाबत तुम्ही आपण त्यांच्याशी काय विचारसरणी काय केली?
काय कारण आहे? आम्ही आमच्या वेगळ्या पक्षाचे माणसं, आम्ही आमची मशाल घेऊन आमच्या कार्यकर्त्यांची ही निवडणूक आहे.
एकत्रित येऊन मोड बांधण्याचा कुठे प्रयत्न झाला?
अगदी बरोबर आहे. हे बघा, आम्ही अनगर अप्परच्या विषयात एकत्र आलो, त्यानंतर विधानसभेच्या निवडणुकीत एकत्र आलो. आम्ही ही जागा मशा मशालीकडे सुटावं म्हणून दीपक मेंबर गायकवाड आम्ही आम्ही सगळ्यांनी अनेक प्रयत्न केले. काय आम्ही मेंबर तर पहाटे उठून जायचो सोपल साहेबामार्फत किंवा ओमदादा निंबाळकर असतील ह्याच्या सगळ्यामार्फत उद्धव साहेबांशी बोलून आम्ही जागा मिळवायचा प्रयत्न केला. आम्हाला त्यात अपयश आलं. ती जागा मिळाली तुतारीगड, तर आम्ही सगळ्यांची एकी ठेवून ते आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. त्यात प्रचारात सुद्धा एवढे हे भाषण वेडे आणि फोटोला आपापलेली लोक आहेत की सगळीकडे प्रचारात ह्यांचेच फोटो, ह्यांनीच हिरो असल्यासारखं दाखवायला लागले. मग आमच्या सामान्य शिवसैनिकांना ते पटत नाही, कारण शिवसैनिकांचं मत काय आहे, चाळीस वर्ष आपण रक्त सांडले, राजन पाटलानंतर तालुक्यात सगळ्यात मोठा गट्टा जर मतदारांचा कोणाकडे तरी आमच्याकडे आहे. पन्नास साठ सत्तर हजार मतं आमच्याकडे आहेत. असं असताना आम्हाला दुय्यम वागणूक दिली. पण आदरणीय मेंबरनी आम्हाला स्पष्ट भाषेत सांगितलं, आमच्यात उद्रेक झाला होता त्या बाबतीत, आमचा स्वाभिमान दुखावला होता, परंतु मेंबर यांनी आणि गणेशदादा वानकरांनी आम्हाला समजवलं की लढाई आपल्याला महत्त्वाची आहे. रा अनगरकरांचा पराभव करण्यासाठी आपण आपले काही मान अपमान आपण सोडून देऊ. आम्ही ते देखील सहन केलं. आम्ही दिवस रात्र पळलो, राजू खरेंना निवडून आणलं. आणि राजू खरेंना निवडून आणण्यात जर सगळ्यात मोठा वाटा कोणाचा तर ह्या जनतेचा आहे आणि अनगर अप्पर तहसीलच्या विरोधातल्या आंदोलनाचा आहे. मग त्यात मेंबरच्या नेतृत्वाखाली ते आंदोलन जर मोठं झाले तर बाकीचे नेते मान्य करतात की दीपक मेंबरनी एकी ठेवली, दीपक मेंबरनी एकी केली, आंदोलन मोठे केलं, आम्ही उपोषणं केली, आंदोलनं केली, आम्ही ती खिंड लढवतो, ते सगळे मान्य करतात. हे दोघंच फक्त मान्य करत नाही. ह्यांना एवढा कमीपणा कशाचा होता? ह्यांच्या पोटात पुटशोळ का उठतोय? तर एकदा काही शिवसेना पुरा एकदा फॉर्ममध्ये आली तर आपल्याला आमदारकीचं स्वप्न जे आपण पाहतोय त्यात शिवसेना सगळ्यात मोठा अडसर आहे, म्हणून त्यांनी शिवसेनेला दाबण्यासाठी ते प्रयत्न चालू केले. आज मला सांगा, अनगर अप्परचा विषय झाला, आमदारकी जी निवडणूक झाली त्यानंतर सुद्धा एकी ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केले. काय त्यांनी स्वतःच कार्यक्रम घ्यायचे, आमदारांना इकडं तिकडं न्यायचं. आता ठीक आहे, आम्ही आमदारांना दोष देत नाही, त्यांनी त्यांचा विचार त्यांनी स्वतः करायचा, त्यांनी एका विशिष्ट स्टेजवर जायचं. मग आम्ही तुमच्यासाठी केलं नाही का? आमचा शिवसैनिक राबला नाही का? आम्ही ह्या गोष्टी आम्ही शंभर टक्के आठवणीत ठेवू. आमदारांकडून ज्या काही गोष्टी घडायला लागल्यात ना, आम्ही आमचा अधिकार आहे आमचा त्यांच्यावर, आम्ही त्यांच्यासाठी पडलेलो आहे. तर ठीक आहे, भविष्य काळात पण आमची ताकद आहे, त्यामुळे गरज लागणार आहे.
आज काल आमदार एकनाथ शिंदे स्टेजवर होते, का काल उद्धव आपले अजित स्टेजवर होते, पण आता मात्र आपल्यासोबत म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडून का दिसून येत नाही?
अजितदादा स्टेजवर होते. हो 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 आमच्यासोबत आलेले नाहीत, आमच्यासोबत आलेले नाहीत. त्यांना सत्तेतल्या प पदाधिकाऱ्यांची गरज लागत असेल. जिल्हाध्यक्ष म्हणून उमेश पाटील, चरण चौरे आणि रमेश बारसकर यांची गरज वाटत असेल. आमच्या कार्यकर्त्याची, आमच्या मतांची त्यांना गरज वाटत नसेल. आज आता निवडणूक झाली आहे ना, ठीक आहे. ज्यावेळेस पुढं अजून आहे, अजून जिल्हा परिषद आहे, उमेश पाटील शहरात जेवढी लुडबुड करायला लागलेत ना की आम्हाला बी टीम म्हणणं किंवा आमचं नेतृत्व राजन पाटलाला मॅनेज, राजन पाटलाला मॅनेज तुम्ही आहे. अनगर अप्प अनगर नगरपंचायत करताना झेडपीचा ठरावाला सूचकांना अनुमोदक कोण आहे? त्यावेळी जिल्हा परिषद सदस्य होता तुम्ही. कशी अनगर नगरपंचायत होऊ दिली? अनगर नगरपंचायतीला एवढा निधीला राजन पाटलांनी नेला म्हणून तुम्ही टीका करता. तुम्ही जिल्हा परिषद सदस्य असताना अनगर नगरपंचायत बेकायदेशीररित्या तुम्ही स्थापनच होऊ कशी दिली? अनगर अप्पर तहसीलच्या विरोधात देखील विषयात देती देखील अनगर अप्पर तहसीलचा जी आर निघून जाहीर होईपर्यंत त्यांना माहित नाही. मग यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपमुख्यमंत्र्यांच्या मागत तळवे चाटत फिरतेत कशाला? त्यांना जी आर निघेपर्यंत माहित नाही. आणि आम्हाला मीटिंगमध्ये काय सांगतात, आम्ही गाफील राहिलो, आम्हाला माहित नाही. मग तुम्ही मुंबईच्या मोठ्या मोठ्या मंत्र्यांच्या मागं फिरून दिखावा करताच कशाला? तुम्हाला तालुक्यातला कुठला मुद्दा मंत्रालयाच्या मीटिंगमध्ये चालू आहे तिथं निर्णय काय होतो हे माहीत नसेल तर तुम्ही एवढं बडेजावपणा करताच कशाला? त्यामुळं माझं स्पष्ट मत आहे, राजन पाटलांना मॅनेज असणारी नेते हे उमेश पाटील, रमेश बारसकर, चरण चौरे हे तिघच आहेत. कारण त्याचं सांगतो तुम्हाला, आता देखील मोहोळ शहराचं निवडणूक होती. मोहोळ शहराच्या निवडणुकीत अनगर नगरपंचायतची निवडणूक लावून एकमेकावर टीका करण्यातच यांनी फोकसमध्ये यायचं बघितलं. हे ठरवून षडयंत्र आहे.
खरं तर मूळ बारसकर आपण सगळे एकत्र मग एकत्र निवडणूक का लढवलं नाही मग आता सध्याची न नगरपालिकेची?
आता हे बघा, हे बघा, आता तुमचा प्रश्न योग्य आहे. आम्ही आमदारकीला जेव्हा एकत्र आलो का नाही तेव्हा रमेश बारसकर कुठल्या पक्षात होते? राष्ट्रवादीत होते, बरोबर. त्यांनी राष्ट्रवादी सोडली यशवंत मानेच्या विरोधात आलो म्हणून. उमेश पाटील कुठल्या पक्षात होते? अजितदादाच्या राष्ट्रवादीत होते. अजितदादा त्यांना गाडीखालचं कुत्रं म्हणले होते, बरोबर. तरी त्यांनी त्यामुळं ते सोडलं आणि आमच्याबरोबर आले. आम्ही त्यांच्याबरोबर गेलेलो नाही. आमदार निवडून आणण्यासाठी सगळी यंत्रणा पहिले आमची लागली आणि ते आमच्याबरोबर आले, बरोबर. ते आले त्यांचे त्यांचे पक्ष सोडून. ते दोन्ही ते दोघ ते दोघंही ते दोघंही आमच्याही पक्षात यायला प्रयत्न करत होते आणि पवार साहेबाच्या पक्षात जायलाही प्रयत्न करत होते.
मग आता तेच म्हणते ते ते
रमेश बारसकरांनी लोकसभा तर वंचितमधनं लढवली, बरोबर. म्हणजे किती पक्ष बदलता तुम्ही? आणि सत्ता आल्यामुळं, सत्ता अजितदादा, फडणवीस साहेब म्हणजे भाजप, महायुती सत्ता आल्यामुळं परत यांनी सत्तेत उड्या मारल्या. सत्तेशिवाय हे जगू शकत नाहीत. ह्यांचे काळे धंदे जे आहेत ना, दोन नंबर धंदे असतील, काळे धंदे असतील, यांचे घोटाळे असतील, ह्यांचे पैशाचे व्यवहार असतील, हे लपवून ठेवण्यासाठी ही सत्तेशिवाय कधी जगू शकत नाहीत. उमेश पाटील शिवसेनेत प्रयत्न करत होते, आमच्या नेतृत्वानं दिलं नाही त्यांना. त्यांना माहिती आहे ना ही बोलगेवडेपणा आहे. सांगण्याचं तात्पर्य एवढं की ह्या निवडणुका आल्या की ह्यांनी राजन पाटलावरच फक्त टीका करायची, राजन पाटलांनी ह्यांच्यावर टीका करायची, जेणेकरून दोघंही फोकसमध्ये राहिले पाहिजेत. आणि सर्वसामान्य जनतेसाठी राबणारा शिवसेनेसारखा पक्ष, दीपक मेंबरसारखं नेतृत्व, आमच्यासारखं मी स्वतः दिवस रात्र लोकांसाठी अवेलेबल असणारा उमेदवार आहे. आम्ही कधी आमच्याकडे काम घेऊन येणाऱ्या माणसाची जातपात कधी पाहिली नाही, त्याचा धर्म पाहिला नाही, त्याचा पक्ष पाहिला नाही. आम्ही एक फोन केला की रात्री दीड दीड दोन दोन तीन तीन वाजता अवेलेबल असतो. आमच्यासारख्या माणसांना झाकून टाकण्यासाठी, चर्चेतून बाद करण्यासाठी हे सगळं ठरवून एकमेकाला चर्चेत आणण्याचा कार्यक्रम चालू आहे त्यांचा. ही स्ट्रॅटेजी आहे त्यांची निवडणुकीची. दुसरी गोष्ट अजून काय, <coughs> आम्ही लढतीतनं बाद आहे म्हणले रमेश बारसकर. काय म्हणले, आम्ही लढतीतून बाद आहे. आम्ही लढतीत नाही ना. मोहोळ शहराच्या राजकारणात आम्ही काय आहे ती जनतेला माहिती आहे आणि जनतेनं वेळोवेळी दाखवून दिले. मोहोळ शहराच्या तालुक्याच्या राजकारणात निर्णायक कोण आहे तर आमचा पक्ष आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. हे शिंदे सेना शिंदे सेना जे आहेत ना ते आत्ता उगवलेले आहेत. रमेश बारसकरांच्या कार्यालयावर बघा तुम्ही, क्रांती भवन असतं, ती क्रांती फक्त बदललेलं असतं. क्रांतीच्या ठिकाणी कधी वंचित येतं, कधी राष्ट्रवादी येतं, कधी आता शिवसेना आलंय, भवन तसं लिहिलेलं असतं. सहा महिन्यांवर आता ही नगरपालिका निवडणूक झाली, रमेश बारसकर आणि राजन पाटील एकाच नेतृत्वात सत्तेत नगरपालिकेत राहणार, हा मी तुम्हाला लिहून देतो ही गोष्ट. त्यांनी त्यांचं ठरलेलं आहे, येणाऱ्या काळात निवडणूक झाली की पक्षाध्यक्षांचा आणि पक्षप्रमुखांचा आदेश आहे आम्हाला मिळून सत्ता चालवा म्हणून सांगितले, म्हणून ते दोघं एकत्र येणार आहेत.
येणाऱ्या काळात येणाऱ्या
मागच्या वेळेस ही ते झालेलं आहे. रमेश बारसकरांनी राजन पाटलांनी एकमेकाला शिव्या देऊन निवडणूक लढवली आणि नगराध्यक्ष होताना मात्र रमेश पाटील रमेश बारसकर तिथं राजन पाटलाच्या पाया पडून नगराध्यक्ष. आत्ता देखील तेच आहे. आम्हाला हिनवायचं, आम्हाला आमच्या अंगाला चिखल लावायचा आणि ह्यांनी निवडणूक झाली की एकत्र येऊन सत्तेत दोघं मिळून बसणार आहेत.
आता उद्धव ठाकरे गटाची काय एकंदरीत परिस्थिती आहे मोहोळ शहरामध्ये?
मोहोळ शहरानं कायमच आमच्यावर प्रेम केलं हो. आमच्या वडिलांनी सुभाष मामू देशमुखांनी, दीपक मेंबर गायकवाडांनी, अनेक आमचे सहकार्यांनी मोहोळ शहरासाठी जे दिवस रात्र काम केलेलं आहे का, ते काम पाहता मोहोळ शहरानं कायम कायम पहिल्यापासून तळ हाताच्या फोडाप्रमाणे आमच्या पक्षाला जपलंय, आम्हाला जपलंय. आमच्या कुटुंबावर, मेंबरवर, सगळ्यांवर एवढं प्रेम केलंय पक्षानं की त्यांना कधीही तिसरा पर्याय दिसला नाही, दुसरा पर्याय दिसला नाही. तुम्ही विधानसभेला देखील पाहिलं, पंधरा हजार मतातलं बारा हजार मतदान राजू खरेंना मिळालं. ते बारा हजार मतदान मिळवण्यात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे मोहोळ शहरातला.
कारण प्रत्येक वार्डात प्रत्येक गल्लीत नेटवर्क असणारं, कार्यकर्त्यांचा जाळं असणारा पक्ष आमचा आहे. आमच्याकडे पैसा नाही, त्यांच्यासारखा आता सत्तेतले पक्ष नाही आम्ही. आम्ही पैशाच्या जीवावर निवडणूक लढवत नाही. आम्ही दिवस रात्र जे आजपर्यंत लोकांच्या कामाला उपयोगीला आलेलो आहे ना, आम्ही त्या धोरणावर निवडणूक लढवतो. दोन हजार दोनला सीमाताई सरपंच झाल्या. त्या सरपंच झालेल्या पाच वर्षाच्या कार्यकाळात आज जे तुम्ही त्यांनी रस्ते केलेले दिसतात ते त्या रस्त्यावर झालेले रस्ते आहेत. उद्यान जे बघता का आज बंद पडलंय त्यांनी, ते मोहोळ तालुक्यातलं, मोहोळ जिल्ह्यात म्हणलं तर मोहोळ तालुक्यातलं सगळ्यात सुसज्ज आणि सुंदर उद्यान सीमाताईच्या काळात तयार झालं. पाण्याच्या टाक्या सीमाताईच्या काळात झाल्या, फिल्टरचं रिनोव्हेशन सीमाताईच्या काळात झालं. म्हणजे अनेक गोष्टी सीमाताईच्या सरपंच पदाच्या काळ कार्यकाळात झाल्या. त्यानंतर आमच्याकडनं कामं होतच राहिली. परंतु ह्यांनी सत्तेच्या बळावर नेहमी सत्ता जिकडं असेल तिकडं उड्या मारून ह्यांना पब्लिसिटी शिवाय दुसरं काही येत नाही.
काल अजितदादांनी उमेश पाटील यांची अक्कल देखील करण्यात आली.
<laughs> आता आप आम्ही बोलायचं काय कारण नाही हो. आमच्या दृष्टीनं उमेश पाटील हे फक्त भाषण वेडे भाषण वेडे आणि बोलगेवडे व्यक्ती आहे. त्यांचं तालुक्याच्या विकासात राजकारणात काही उपयोग होणार नाही. जनतेला हे सगळं माहिती आहे. बेंटेक्स असतं ना, बेंटेक्स ते चकाकतं खूप, ते देखणं पण नसतं त्याच्याकडं, पण त्यांच्यात त्यात ती क्वालिटी नसते, त्याच्यात ओरिजिनॅलिटी नसते, ते शुद्ध नसतं. ती तसा प्रकार आहे यांचा. आता त्यांच्या स्वतः पक्ष नेतृत्वाने ही दुसरी वेळ आहे. पहिल्यांदा तर गाडीखालचं कुत्रं म्हणले होते काय, तरीही ते कुत्रं गाडीतच बसलं. म्हणजे एवढा स्वाभिमान शून्य असणारी व्यक्ती आहे ती. आणि आता तर अजून भरसभेत अक्कल काढली अजितदादांनी. ही जनतेला कळायला पाहिजे. म्हणजे कुठंही गेलं ना पुढं पुढं करायचं, ते कॅमेऱ्यासमोर यायचं, चमकोगिरी करण्यात उमेश पाटलांचा आणि रमेश बारसकरांचा हात कुणीही धरणार नाही. ती गोष्ट आम्हाला जमत नाही. आम्ही खानदानी राजकारणी आहे, आम्ही वतनदार आहे गावचे. आम्ही कायम ह्या मोहोळ तालुक्यावर शहरावर कधीही संकट आलं ना तर गायकवाड देशमुख परिवारानं भलेही जीवाची बाजी लावली आहे, रक्त सांडलंय, आमची माणसं मेलेली आहेत, पण शहराच्या शहराच्या अंगावर येणाऱ्या प्रत्येक संकटाला सामोरं पहिल्यांदा जायची भूमिका आम्ही घेतली आहे. मागं एकदा मोहोळ शहरातली जी रोडचे गाळे आहेत ते गाळे गेडाम का मुंडे साहेब असताना निघायला लागले होते. त्यावेळेस आदरणीय दीपक मेंबरकडे सगळे व्यापारी आले. दीपक मेंबरने तो विषय मनावर घेतला. आदरणीय स्वर्गीय गिरीश बापट यांच्याकडे तो मुद्दा लावून धरला आणि ते दुकानं सगळी राहिली. लोकांचे पोट प्रपंच वाचवण्याचे काम आमच्याकडनं झालेलं आहे. त्या ऐका की त्यानंतर मोहोळची दहशत दहशत दहशत, राजन पाटलांची जी दहशत मोहोळ शहरात मोहोळ तालुक्यात वाढली होती ती दहशत कमी करण्याचं सगळ्यात सुरुवात अगोदर कोणी केली तर स्वर्गीय कमलाकर आबा असतील, माझे वडील स्वर्गीय सुभाष मामू देशमुख, आमच्या वडिलांवर हल्ला झाला.
यंदा
ती दहशत आम्ही थोपवली ना. त्यानंतर परत आमच्या वडिलांच्या निधनानंतर परत दहशत वाढली राजन पाटलांची त्यांच्या मुलांची. त्यावेळेस पंडित भाऊनं बळी दिला, बारसकरांनी पाटलांनी दिलेला नाही बळी. इथं बळी गेलेले आहेत. परत क्षीरसागर म्हणून आमचे दोन क्षीरसागर आणि सर्व विजय सरवदे ह्या दोघांचे बळी ही शिवसैनिकांचे गेलेले आहेत. ह्यांच्या गाडीवरचा आता खडा पडला नाही हो. अनगर अप्परचा विषय आला, अनगर अप्परचा आम्हाला नुकसान काय होत होतं तर मोहोळचा व्यापारी मरत होता. मोहोळचा व्यापारी मेला तर मोहोळ शहर भकास होईल. ह्या मोहोळ शहरावरती मोठं संकट आलं, त्या संकटात सुद्धा कोण उपयोगाला आला? आम्ही आलो, ह्यांनी कोण आले नव्हते. त्यामुळं हे जे फक्त भाषणवेडे आणि चमकुगिरी करणारे आहेत ना, मोहोळ शहरावर येणाऱ्या संकटावेळेस सगळे लपून बसले. राजन पाटलाची दहशत आहे, त्यांचेच कार्यकर्ते होते ना,
मग आता उमेश पाटील यांनी तोच मुद्दा पकडलेला
आत्ता पकडला. आता त्यांना माहिती आहे ना, अहो आमच्या पंडित भाऊचं बलिदानच एवढं मोठं आहे की यांच्यासारखे अजून पाच पन्नास त्यांच्या नावावर जगतील हो. पण दोन हजार पाचला मर्डर झाला त्यावेळेस राष्ट्रवादीचे युवकचे प्रदेशाध्यक्ष होते उमेश पाटील. उमेश पाटलांनी त्यांच्या नेतृत्वाकडे का तक्रार केली नाही की बाबा राजन पवार साहेबांना सांगायचं, आर आर पाटलांना सांगायचं. त्या दिवशी म्हणले ना राजन पाटील आर आर पाटलांकडं पाया पडत आले होते माझ्या पोराला सोडा म्हणून. मग उमेश पाटलांनी राजन आर आर पाटलांना सांगायचं, पवार साहेबांना सांगायचं की राजन पाटील खरंच दहशतवादी आहे, गुंड आहे, त्याला त्याच्या मुलाला सोडू नका. म्हणजे आर आर पाटलांनी राजन पाटलाच्या मुलाला सोडवण्यासाठी प्रयत्न केले का? आणि जर ते केले असतील तर आर आर पाटील ह्याच घड्याळाचे होते, ह्याच घड्याळाचे होते. मग पंडित भाऊच्या मर्डरच्या आरोपींना सोडवण्यासाठी ज्या घड्याळानं मदत केली आहे ते घड्याळ आम्ही तालुक्यात कधीही वाढू देणार नाही, तालुक्यात वाढणार नाही, ही शपथ आज आजपासून आम्ही खातो. कारण आमच्यातला बळी गेला आणि त्याच्या मृत्यूचं राजकारण करून तुम्ही पोळी भाजताय, तुम्हाला लखलाभ होऊ द्या, परंतु तुमच्या बोलण्यात आलंय की आर आर पाटलांनी त्यांना मदत केली असेल तर ते जर झालं असेल तर आम्ही निश्चितपणे इथून पुढं प्रत्येक ठिकाणी तुमच्या विरोधात, तुमच्या त्या घड्याळाच्या विरोधातच भूमिका घेणार. आज तुम्हाला पंडित भाऊची आठवण आली, चांगली गोष्ट आहे. पंडित भाऊचं बलिदान तेवढं मोठं आहे, आम्ही ते भोगलेला आहे काळ. एवढी मोठी दंगल झाली मोहोळ शहरात, तालुक्यात. त्यानंतर त्या दंगलीत कधी रमेश बारसकर नव्हते, उमेश पाटील नव्हते. दोन हजार पाचपासून आमच्या विकीदादाच्या डोक्यावर कधी हात ठेवून हे केलं नाही की बाबा तुमच्या डोक्यावरलं पितृछत्र हरपलं, कधी त्यांच्या कुटुंबाचं सांत्वन केलं नाही. आमचा त्या मर्डर केसचा आमचा न्यायालयीन लढा एवढा चालू होता, त्यात कधी तुम्ही त्यावेळेस मदत केली नाही. आजच तुम्हाला कसं काय ते आठवलं? का आठवलं? त्यांना माहिती आहे ना की गायकवाड देशमुखांचं योगदान आहे ह्या तालुक्याला, त्यांचं श्रेय तर कमीत कमी घ्या, श्रेय वेळ येते. त्यामुळे आमच्या आमच्या बलिदानाचं सुद्धा श्रेय घ्यायला बघायला एवढी नीच प्रवृत्ती यांची.
आहे. आता नगरपालिकेमध्ये काय बदल होईल असं वाटतं?
शंभर टक्के नगरपालिकेवर मशालीची सत्ता येणार आहे. मोहोळ शहराचे नागरिक, मोहोळ शहराची जनता आणि सुज्ञ मतदार अतिशय हुशार आहे हो. त्यांना माहिती आहे की कुणाच्या कॉलेजच्या ॲडमिशनला गरज पडली, कुणाला फोन केल्यानंतर उपलब्ध होतात, मेंबर दिवस रात्र फोन उचलतात. माझं नेटवर्क स्ट्रॉंग आहे, तसं सीमाताईंचं महिलांविषयी अतिशय चांगलं काम आहे. ह्या सगळ्या गोष्टी पाहता शंभर टक्के मोहोळ शहराची जनता आमच्यावर भरोसा ठेवणार आहे. आमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आम्हाला विजयी करणार आहे आणि आम्ही विजयी झाल्यानंतर शंभर टक्के हा मोहोळचा चेहरा मोहरा बदललेला दिसेल. हा शब्द मी तुमच्या वतीनं सगळ्या मोहोळ शहराच्या जनतेला देतो आणि एकच विनंती करतो की आपल्या आपल्याला संभ्रमात टाकून नेहमी आम्हाला इकडं मॅनेज, आम्हाला तिकडं मॅनेज म्हणतात. एकच विचार करा, ज्या वेळेस अनगरवाल्यांची दहशत दादागिरी वाढली त्यावेळेस आम्ही तोंड दिलं, आम्ही धाडसानं पुढे गेलो, आमच्यात रक्त सांडलं, आम्ही बळी, आमच्यातले बळी गेले. ज्यावेळेस अनगर अप्परचा मुद्दा आला त्यावेळेस आम्हीच पुढं आलो, ज्यावेळेस दुकानं काढायचा मुद्दा आला त्यावेळेस आम्हीच पुढं आलो. मोहोळचं आर्थिक खच्चीकरण आणि मोहोळचं आर्थिक महत्त्व संपवण्याचा वेळ कधी कधी येईल, ज्या ज्या वेळेस पण आले त्या त्यावेळेस आम्हीच पुढं झालेलो आहे. त्यामुळं असल्या अपप्रचाराला बळी पडू नका. हे लोक जे ठरवून एकमेकांना सहकार्य करण्याची भूमिका पार पाडतायत त्यांच्या विचाराला कुठंही ताकद देऊ नका. आम्ही निष्ठेनं अनगरकरांच्या विरोधात आणि असल्या लोकांच्या विरोधात लढलेलो आहे. मोहोळचं नुकसान करणाऱ्या प्रत्येकाच्या विरोधात आम्ही आयुष्यभर लढलेलो आहे. लोकांना सहज उपलब्ध होणारे आम्ही सगळे नेतृत्व आहे. आमच्या पक्षानं उमेदवारी देताना मेंबरनी गणेशदादांनी सगळ्या समाजाला सर्वसमावेशक प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे मोहोळच्या जनतेला मी हात जोडून कळकळीची विनंती करतो, अशा बेभरवशाच्या लोकांवर भरोसा करू नका. आणि मोहोळ जे नऊ दहा वर्षात मागासले पण मोहोळ शहरात आलेलं आहे, ते मागासले पण काढून मोहोळ शहराला विकासाच्या मार्गावर आणण्यासाठी आणि सुंदर सुलभ सुसज्ज असं मोहोळ करण्यासाठी पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या दीपक मेंबर गायकवाड आणि गणेशदादा वानकर यांच्या नेतृत्वाखालील पॅनलला भरघोस मतांनी विजयी करा आणि मोहोळचा स्वाभिमान मोहोळचा स्वाभिमान टिकवण्याचं काम तुमच्या हातनं होऊ द्या ही विनंती सगळ्यांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.